नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, जयश्री होम किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तुरीच्या घुगऱ्याची भाजी. तर बनवायला सुरुवात करूया. तर मी इथं दोन वाटी तुरी घेतलेल्या होत्या आणि ती रात्रभर भिजून घेतलेल्या आहेत. याला छानपैकी असं आपण आता बॉईल करून घेऊया. तर इथे घेतलेला आहे मी कुकर आणि हे कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर यामध्ये पाणी घातलेलं होतं, तर असं पाणी ठेवायचं आहे. तर याला छानपैकी असे चार शिट्ट्या काढून घेऊया. आपल्या घुगऱ्या उकळेपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. तर इथे घेतलेला आहे मी दोन चमचे धने, इथे खोबरं घेतलेलं आहे, आलं, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण बनवून घेणार आहोत आपण. तर इथे बघू शकता आपला मसाला छानपैकी असा आपण तर मसाला तयार आहे आणि सोबतच आपल्या घुगऱ्या पण शिजलेल्या आहेत. तर मी कुकरमधल्या घुगऱ्या अशा कटोऱ्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता आपल्या घुगऱ्या एकदम छान अशा शिजलेल्या आहेत, गरम आहेत. हे बघू शकता अशा प्रकारे मी घुगऱ्या शिजून घेतलेल्या आहेत. तर आता भाजी बनवायला सुरुवात करूया. तर मी इथे एक दोन मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, दोन मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि तडक्याला घेतलेला आहे मी इथे लसूण, कढीपत्ता आणि जिरे. तर इथे कढई घेतलेली आहे मी आणि कढईमध्ये घेतलेला आहे दोन ते तीन चमचे तेल. त्यामध्ये सर्वप्रथम घालणार आहोत आपण जिरे. तर इथे जिरे घालून घेतलेले आहेत मी, त्यासोबत घालणार आहे मी लसूण. याच्या मी चार ते पाच पाकळ्या घेतलेल्या होत्या आणि तेच लसूण आपण यामध्ये घातलेला आहे. चांगला ठेचून घातले घालायचा आहे आपल्याला आणि हे छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे. हे फ्राय झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला कढीपत्ता. जर कढीपत्ता तुम्हाला अंगावर उडण्याची भीती वाटत असेल तर तुम्ही कांदा टाकल्यानंतर सुद्धा घालू शकता. याचसोबत घालायचं आहे आपल्याला बारीक चिरलेला कांदा. तर इथं कांदा घातलेला आहे आपण, याला छानपैकी असं आहे आपल्याला तर असं फ्राय करून घेऊया.
हे छानपैकी फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपण मसाला घालणार आहोत, जे आपण मिक्सरवर बारीक करून घेतलेला आहे तो. तर बघू शकता तुम्ही आपला छानपैकी गुलाबी सर रंगापर्यंत आपला कांदा फ्राय करून झालेला आहे. आता यावर घालणार आहोत आपण बारीक केलेलं वाटण. तर आपण मसाला घालून घेऊया. तर छानपैकी असा मसाला आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे आणि नंतर यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि काही सुके मसाले घालायचे आहे. तर याला आधी आपण यावर आपल्याला टोमॅटो आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे, तर ती घालून घेऊया. आणि सोबतच थोडी कोथिंबीर घेतलेली होती ती सुद्धा घालणार आहोत आपण. ती वरून घातली तरी पण चालेल. तर यावर आपण आता सुके मसाले घालून घेणार आहोत. तर इथे मी घालणार आहे सर्वप्रथम हळदी पावडर अर्धा चमच, कांदा लसूण मसाला घालणार आहे साधारण दीड चम्मच. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, जेवढी तुमची क्वांटिटी आहे तेवढी. आणि गरम मसाला घालणार आहे मी एक चम्मच आणि लाल तिखट घालणार आहे एक चम्मच. तिखट जास्त असल्यामुळे मी एकच चमच्याचा वापर करत आहे. आणि मी मीठ शेवटी घालणार आहे. आणि याला छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि ज्या भांड्यामध्ये आपण मसाला काढलेला आहे त्याच भांड्यामध्ये थोडं पाणी घालून यावर घालायचं आहे आपल्याला. तर मसाला आपला छानपैकी असा फ्राय झालेला आहे. यावर आपण आधी घुगऱ्या घालून घेऊया. तर पाणी पाण्यासोबत त्याच्या घुगऱ्या घालून घ्यायच्या आहेत, पाणी वेगळं करायचं नाहीये, कारण की छानपैकी असं उकळलेलं पाणी घट्टसर झालेलं असते ते आणि त्यामध्ये त्याची चव उतरली असल्यामुळं ते पाणी आपल्याला निथळून नाही काढायचं, यामध्येच घालायचं आहे. तर इथे बघू शकता. आणि यामध्ये आता ज्यामध्ये आपण वाटण बारीक करून घेतलं आहे त्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे, तर ते पाणी घालून घेऊया आपण यामध्ये. तर यामध्येच मी पाणी घातलेलं आहे, तर तुम्हाला लागेल तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. तर मी पाणी छानपैकी घातलेलं आहे. आणि यामध्ये घालूया आपण मीठ आणि छानपैकी पाच ते सात मिनिटं याला शिजून घेणार आहोत चवीनुसार मीठ घालून.
अशा पद्धतीनं जर तुम्ही तुरीच्या घुगऱ्या केल्या तर चवीला अप्रतिम लागतात आणि ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीनं खातील. अशी भाजी चवी चवदार लागते आणि खूप फायदेशीर पण आहे, खायला अप्रतिम लागते. तर भाजी पाच ते सात मिनिटं आपण शिजून घेऊया. तर तयार आहे आपली तुरीच्या घुगऱ्याची भाजी. तर बघू शकता किती छान असा रंग आलेला आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागते, आरोग्यदायी पण आहे. तर सर्व करूया. तर तयार आहे आपली भाजी तुरीच्या घुगऱ्याची. कशी वाटली मग तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.